Majha Solapur news channel.
Jeur तालुका अक्कलकोट येथील श्री काशीविश्वेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांकडून प्रशालेत सुमारे 14,000 किमतीचे 400 वॉट्सचा साऊंड बॉक्स भेट देण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमच्या प्रशालेचे माजी विद्यार्थी चन्नबसप्पा कात्राबाद, राजशेखर जेऊरकर, काशीनाथ गौडगाव गुरुजी, सुभाष कलमदाणे, खंडप्पा वग्गे, इरन्ना कनमुसे, अंबाराया कनोजी, इरन्ना भरमशेट्टी आदींची प्रमुख उपस्थिती होती. आरंभी दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माजी आमदार महादेव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी मार्च 2023मध्ये इयत्ता दहावी व बारावी या परीक्षेत प्रशालेत पहिल्या तीन क्रमांकाने गुणवत्तेत आलेल्या व विषयनिहाय प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना गावातील विविध मान्यवरांकडून ठेवण्यात आलेली पारितोषिके रोख स्वरूपात देण्यात आली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.